किती जीव आहे बकासूर?
जीव तर आहे, बैलच आपला आहे तो.
बैल.
आपलाच आहे बैल, म्हणून तर आलोय. हा, काय आहे.
काहीच. नमस्कार मित्रांनो, आपण आता सुसगाव मध्ये आलेलो आहोत आणि अ, मामा आहेत आपल्या समवेत आणि विशेष म्हणजे मगाशी लाल्याबाई नव्हता आणि लाल्याबाईच्या अंगावरती काहीतरी अ, लिहिलेलं पाहायला मिळालं, मामांचा लाडका आणि संतोष मामा आहेत आपल्या समवेत. अ, मामा नमस्कार, काय सांगाल मामांचा लाडका?
नमस्कार. नाही, आपलं बारीक माणूस लय लाडका आहे.
हा, काय काय वेगळे पण जाणवते त्याच्यामध्ये, कसं म्हणजे एक अ, पळ वगैरे कशा पद्धतीचं आहे ते?
नाही, आपलं लाडका आहे, पळा बिळा आपलं काय नाही, पण आपलं लय लाडका आहे, जीव आहे त्याला.
हा. बर, अ, घरच्याच गाईची अ, अ, पायदास आहे का कसं?
नाही नाही, जो आपण विकत घेतला बीडवरून.
बर बर बर. अ, मामा, अ, बरेचसे लांबून अ, प्रेक्षक आज अ, बकासूरला पाहायला आलेत, बरेचसे दावणीवरची बैल आहे तुमच्या, त्यांना पाहायला आले, त्यां- त्यांच्याविषयी काय सांगाल?
प्रेक्षक बहुत लांबून लांबून आले आहेत, काही येऊन गेले, फोटो काढून गेले, काय काय लय लांबून सांगोला पिंगोला जालन्याहून आलती सकाळच्या बारीत, फोटो काढून गेले.
बर. मी आता मगाशी एक अ, चाहता पाहिला बकासूरचा, गडचिरोलीवरून आलाय तो, अ, म्हणजे एवढ्या लांबून पण फॅन्स झाले, त्याविषयी काय सांगाल?
फॅन लय लांब लांबून आहे, सात समुद्र वाट्याचे फॅन आहे बकासूरचे.
बर. अ, एक प्रकारे आता अ, एक अ, वेगळी थीम केलेली आहे, अ, खंडोबा देवाचे अ, प्रतिकृती अंगावरती अ, करण्यात आले, त्याविषयी काय सांगाल?
आणि आपलं म्हणजे आपलं कार्यक्रम बी आपण खंडोबाच ठेवला आहे आणि आपलं महाराष्ट्राचं कुलदैवतच खंडोबा आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर ख- खंडोबाचा फोटो टाकला आहे.
हा. बर. अ, मामा, तुम्ही जास्ती मैदानात नसता पण अ, सर्व गोष्टी अ, सर्व मॅनेज तुम्ही करता, ते कशा पद्धतीने करता? कारण तुम्ही समोर अ, मैदानात लाईव्ह लाईव्ह पाहत असताय तुम्ही घरून, तर कशा पद्धतीने की कोण- कोणता बैल घालायचा बाबा, पायरा कुठला केला पाहिजे, ते कशा पद्धतीने करता नियोजन?
नाही, तुमच्या माध्यमात तुमचं लाईव्ह चालू असतं सगळ्या युट्यूब चॅनलवाल्यांचं, त्यांच्या युट्यूब चॅनल मार्फत आपण अ, सकाळ दिवसभर लाईव्हच असतो.
अच्छा. बर.
त्याच्यामधून बघायचं एखादा आपल्याला वाटलं बैल आपल्या बैलावर पण आणि नंदी हे सगळंच पळतात, फक्त त्यांना बैल भेटत नाही, त्याच्यामुळे बैल हारजीत होत असते.
बर.
त्याच्यामुळे आपण एखादा नंदी शोधून त्यातूनच बकासूरला घालतो.
बर. आणि अ, बकासूरची ही खासियत आहे की कोणताही नंदी असू द्या सोबत, म्हणजे अ, अ, प्रत्येक गुलाल हा मिळवून देतोच.
पण मिळून देतो. काय वेळेस काय होतं, आमच्या सुट्टीमध्ये पोरांची बी गडबड होती आणि त्याच्यामुळे आपला गुलाल कधी सेमीला आपण माघारी येतो, पण असं माघारी तुम्ही असा की घासाघाशीच माघारी येणार आपला.
अच्छा. बर. बर. अ, मामा, आता अ, बरेचसे लहान मेंबर आहेत तिथं आणि मी पाहिलं तुम्ही अ, दोनदा विचारायला आला बाळांनो अजून खायला पाहिजे का, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे एक प्रकारे अ, अ, म्हणजे एवढा जीव आहे तुमचा, म्हणजे स- तुमच्या सहकारी.
नाही कसं आहे, लांब लांबून आपल्याला माहित नाही हे को- म- पोरं कुठून आलेले एवढं माहित नाही, कुठून काय गावातली काय बाहेरून आले ते आपल्याला माहित नाही, जेवण झालं नाही झालं.
बर.
त्याच्यामुळे कसं एवढं लांब भूक लागते की आपल्याला मागणार नाही की मामाला भूक लागली म्हणून.
हं? बरेचसे लहान मेंबर पण आलेत.
हो नाही, तेच लांब लांबून काय ते काही वडिलांसंग आल्यात, काही काय अशा भाऊ बिव असेल त्यांच्या संग आल्यात गाड्या करून.
बर बर. मामा, अं, अं, इंजन पण अं, जोरदार काम आहे, कारण करंट कसला आहे वासराचे जबरदस्त.
हो, तो घरात आता दहा महिन्याचा आहे, तो आपल्या गोट्यावर असतो, त्याच्याबरोबर तरी बारका आणला नाही तो पे असते, त्याच्यापेक्षा तो येडा आहे म्हणून आम्ही ह्याला आणलं, पण त्याच्यापेक्षा ह्याने येडापणा केला, त्यामुळे ते दोन अजून गोठे आहे आपले बारखांनी घरचे.
हा. बर बर. अं, म्हणजे अजून अं, ग- दोन अं, नंदी आहेत अजून.
हो, दोन आहे ना, आठ दहा दहा महिन्याचे अजून दोन गोठे आहे, पण ते म्हणजे जरा शांत होतो म्हणून त्याला आणलं, पण ते त्यांच्यापेक्षा इथले निघाले, त्यामुळे ते हो नाही म्हणून त्यांना आम्हाला वाटलं ते गोठ्यावर शांत आहे, कोणी आलं तरी बस म्हणलं बसा, पण इथं आलं ते कोणाचंच ऐका
बर. हे कसलं शांत आहे, हे जवळ पण येऊन देईना. बर. अं, मामा, एक अं, नवीन नवीन वासरं पण तयारी सुरू आहे, म्हणजे त्यांची प्रॅक्टिस झालं तर ते कशा पद्धतीने सुरू आहे?
नाही. प्रॅक्टिस चालू आहे आता, नशिबात लागन नाही लागन हे आपलं नशीब, पण आपलं खेळ चालू ठेवायचा आपला.
बर बर. तरी पण इंजनकडे बघून काय वाटते, अं, दहा महिन्याचंच वासरू आहे, करंट जबरदस्त.
हो नाही, आपण कसं आहे आता त्याला मी चार बायला ट्रेन करणार आहे.
हम्म, म्हणजे अं, घाटात पळवून.
गाठव नाही आपलं तिकडं चा खेड मंचर साईडच्या चार बैलीत आपण त्याला ट्रेन करणार.
बर बर बर. हा, म्हणजे अं, चार बैलात त्याला पळवायचा निर्णय घेतलाय.
हो हो, एक इकडे चकलीलाही पावणार, पण तिकडे बी ट्रेन जरा तिकडे आपण नाव केलं, आता इकडे जावं म्हणलं होतं का नाव बघावं म्हणलं आपलं तुमच्या आशीर्वाद सगळ्यांच्या.
बर बर बर. सेकंदावर.
हो सेकंद.
अं, एक अं, पैदास कुठली आहे ती, म्हणजे कुठल्या बैलाची पैदास आहे वगैरे इंजन?
बैल आपलं घरचं आवतो बैलाची पैदाश आहे ती, पण बकासूरचं त्या मागचा तो त्रिशूळ होता त्याचा त्याच्याच आईचं हे बारक भाव आहे त्रिशूळचा, फक्त बकासूरची पैदास नाही ती.
हा. बकासूरची पैदास नाही फक्त बस.
हो नाही
अं, फक्त अं, जी अं, अं, बकासूरची अं, म्हणजे आई म्हणावं लागेल. अं, अं,
नाही नाही, गेल्या वेळेस बकासूरचा पोरगा होता, त्याच्याच गाईचं पोरग आहे.
अच्छा, त्रिशूळ. हा, त्रिशूळ, त्रिशूळचा बारका भाऊ आहे.
हो त्रिशूळचा भाऊ बारका. हम्म.
बर, चला बकासूरकडे जाऊया. मित्रांनो, अं, गर्दी पाहू शकता आणि हे सर्व प्रेम आशीर्वाद कमवले.
त्याच्यावर लक्ष दे.
बाळ्याबाई सेम दिसते हा,
हो सेम बाचाच आहे त्याचा.
हुबेहूब कार्बन कॉपी.
हो कार्बन कॉपी.
एक साधारणतः मला वाटते मामा, अं, जे नागठाण्याचं मैदान होतं बघा दोन हजार एकवीस का बावीस ला मला वाटते, अं, थोडीशी जरा हाईट मोठी वाटत होती, नाहीतर सेम दिसत होता बाकी.
हो हो नाही नाही, उलट ह्याची हाईट थोडी मोठी वाटते.
हे जी हाईट मोठी होती,
हा त्यावेळेस बकासूर बारीक होता.
पण तो अं, अजून व्हिडिओ समोर येतोय मामा. अं, बक्याला खाली नेत होती मला वाटते, मोहिला आणि वैभव मामा होता.
हो
अं, समोरच्या बैलाला असं उडी मारल्यागत केलं त्यांनी, तो व्हिडिओ पाहिला असेल मला वाटतं.
हो पाहिलंय तो, असे उडी मारताना बघत घ्या.
हा हा. <laughs> मी आलोय बाबा, मी आहे.
हो मी हो मी आहे.
पलीकडचं नाव काय ते?
बबन.
बब
हो हो
डांगे पण आले.
हो.
अं, मागच्या वेळेस मला वाटतं मामा अं, अं, शंकराची प्रतिकृती होती.
हो. मेन सूत्रधार.
जीवन ड्रायव्हर काय चाचा, लांबून आलाय बरंच.
हो. आलो की आता मामांचा आले कोणी याला लागते ना.
बर बर. कसं डेकोरेशन कसं केलंय सर्व?
एक नंबर केले, एक नंबर केले.
हा,
छान केले, खासच केले एकदम छान.
आज खटच काम आहे हा वाईट.
आज हाय आज कधीतरी आपलं
मामा पण आले. अं, मामा अं, जीवन ड्रायव्हर पण आहेत, अं, आपले अं, चाचा पण आहेत, काय सांगाल त्यांच्याविषयी?
आपले घरचीच माणसं आहे ती, घरचीच माणसं आहे आपली.
हा, घरचेच माणसं आहेत. बरं. अं, किती वाजता साधारणतः कार्यक्रम सुरू होईल?
आता तीन सव्वा तीन ला चालू आहे आता.
तीन सव्वा तीन ला. बरं. अं, मित्रांनो, तीन सव्वा तीन ला कार्यक्रम सुरू होईल आणि आपल्याला सर्व लाईव्ह प्रक्षेपण पाहायला मिळेल.
हो हो नाही.
बर, अं, एकच मिनिट. मित्रांनो, चाचा आहेत. चाचा काय आहे? अं,
कारण आलो की बैला मिरवणुकीला.
किती जीव आहे बकासूर?
जीव तर आहे, बैलच आपला आहे तो, मग आपलाच आहे बैल म्हणून तर
बैल
बाळे झाले तुमचं बाळे,
आलोय. हा काय
काहीच
कारण बरेच जण म्हणायचे मामा की चाचा नसतात, दोघं पण चाचा बैल आहे, चाचा आपण चाचाला फोन केलाय का?
मामाचं मामाचं बच्च्याचं नातं आमच्या लय वेगळं आहे, आमच्या दोघांचं नातं.
न-
कोण काय म्हटलं, कोण काय म्हटलं आहे काय विषय नाही, आमचा एकामेका विश्वास आहे. हा
म्हणजे
शास्त्राचा विश्वास महत्वाचा आहे. सांगणारे काय सांगतो, विश्वास महत्वाचा आहे. या आगामी काळात लवकरच अजून एक धप्पा लोडिंग.
हाय लोडिंग आहे धप्पा काय.
त्याच्याच धप्पा झाला.
मित्रांनो, अं, जीवन दादा पण आहेत. अं, दादा नमस्कार. काय बरंच लांब आलाय,
नमस्कार. हो, बैलासाठी बैलाची मिरवणूक आहे.
मला वाटते मागच्या वर्षी पण आलेलं.
गेल्या वर्षी फक्त एक वर्ष नव्हतो, बाकी दोन तीन वर्ष सलग येतो.
बर, कसं वाटतंय डेकोरेशन?
बैल आपला पहिल्यापासून आवडीचाच आहे, त्यामुळं म्हणजे दरवर्षी बैलाची मिरवणूक म्हणलं, बेंदूर म्हणलं की आम्ही मामांचा आमचा फोन होतो ना, आम्ही येतो शंभर टक्के. म्हणजे चाचा आम्ही सकाळी माझं नव्हतं नियोजन, पण चाचा म्हणले आज जाऊया, बैलाचा आज बेंदूर आहे त्यामुळे जायचं, तर म्हणलं जाऊया चला.
ती जोडी आम्हाला केव्हा पाहायला मिळेल, सुंदर आणि बाकी?
पळेल आता बघा सगळ्याच्या विचारानं, बैल बी आपला जरा मापा आल्यावर पळू, एखादं मैदान कुठेतरी पळू.
अं, मित्रांनो, अं, बाबा पण आलेत अं, प्रथमच आपल्या कॅमेरामध्ये. अं, मामा, अं, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच अं, एक मोठा धप्पा आम्हाला पाहायला मिळेल थोड्या दिवसात. आवडती जोडी पाहिजे. <laughs>